मित्रांनो, अवनी ऍग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनल मध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, काल आपण बाहुबली मशीनचा व्हिडिओ बनवला होता. हायस्पीड कंपनीची ही बाहुबली मशीन आहे आणि अठ्ठावीसशे आरपीएमच्या मोटरवरती ही ऑपरेट होते. आता आपण सिंगल फेसची मोटर याच्यावरती बसवलेली आहे. काल तुम्हाला मी व्हिडिओमध्ये मशीनची संपूर्ण माहिती दिलेली आहे. आज आपण या मशीनचा लाईव्ह डेमो घेणार आहे. लाईव्ह डेमो घेण्यासाठी मशीन व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. आता आपण इथं मक्का आहे आपल्याकडं. शेतकरी मित्रांनो, एक तुम्हाला आता सांगून देतो मी की मका तर नव्हती इथं उपलब्ध, पण आपल्याला ही छोटी छोटी मका भेटलेली आहे. पण या मशीन मध्ये तुम्हाला सांगतो, जास्त मोठ्या साईजचं मक्केचं कणीस हे चालत नाही. परत परत तुम्ही काय करता, मग मशीन घेऊन जाता मक्यासाठी. ही मशीन मक्यासाठी नाहीये. जर तुमची कवळी वगैरे मका असेल तर तुम्हाला चालेल. जास्त मोठं कणीस जर असेल तर याच्यामध्ये ते अडकणार, कारण की याला जी साईज दिलेली आहे ही साईज जेवढी आहे तेवढं ते कणीस त्याच्यापेक्षा जास्त मोठं असतं. त्यानंतर तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये आपण आता बाजरीचा आपल्याला ओला चारा अवेलेबल झालेला आहे आणि हा जो आहे गिन्नी गवत, आता ऊस आपल्याकडे अवेलेबल नव्हता, पण ऊस सुद्धा काढतात. दोन दोन तीन तीन ऊस तुम्हाला नॉनस्टॉप टाकावं लागेल. हायस्पीड असल्यामुळे हिची तासाची कॅपॅसिटी आहे दोन हजार किलो पर्यंत. दोन हजार किलो पर्यंत ही मशीन दोन टनापर्यंत ही कुट्टी करते एका तासामध्ये. आणि हिची किंमत तुम्हाला सांगितली ती ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपण फ्री डिलिव्हरी देणार आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला बुकिंग आपण काल पाच हजार रुपये ठेवली होती, पण काही शेतकऱ्यांचे रिप्लाय आले की बुकिंगची अमाऊंट जास्त होती. शेतकरी मित्रांनो, फक्त आणि फक्त तुम्हाला दोन हजार रुपये दोन हजार रुपये तुम्ही ऑनलाईन पाठवायचे, मशीन बुक करायची, मशीन तुमच्या जवळ येईल, ट्रान्सपोर्टला येईल, ट्रान्सपोर्टला आल्यानंतर तुम्ही बाकीचं पेमेंट करायचं. आता मशीन जी आहे ही तेवीस हजार रुपये या मशीनची किंमत राहणार आहे आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये याची फ्री डिलिव्हरी राहणार आहे ट्रान्सपोर्ट पर्यंत. कोणत्याही ट्रान्सपोर्ट पर्यंत तुम्ही आम्हाला ही मशीन बोलू शकता. आम्ही तुम्हाला ते ट्रान्सपोर्ट पर्यंत तुम्हाला ट्रान्सपोर्टचं भाडं लागणार नाही. ट्रान्सपोर्ट पासून तुम्ही घेऊन जायचं. मशीन तुम्हाला पेटी पॅक येणार, मशीनचा बॉक्स, कन्व्हेअर बेल्टचा बॉक्स आणि मोटरचा बॉक्स. भरपूर प्रमाणामध्ये स्टॉक उपलब्ध आहे. तिन्ही शाखेवरती माल आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर वगैरे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. चला तर मग तुमचा जास्त वेळ घेत नाही. काल तुम्हाला मशीनची माहिती दिलेली आहे, आज लगेच आपण डेमो घेऊया. सर्वप्रथम आपण आता मक्काचा डेमो घेणार आहे. इथं दोन गेअर, याला लॉंग आणि शॉर्ट. आता आपण शॉर्ट वरती टाकलेला आहे गेअर आणि आता आपण मक्काचा डेमो घेणार आहे. हे राम बटन चालू कर. मित्रांनो, आता आपण मक्काची चाऱ्याची कुट्टी केलेली आहे अर्ध्या इंचामध्ये. बघू शकता तुम्ही एकदम चांगल्या प्रकारे आणि जनावरांना पोषक आणि खायला सोपं जाईल अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारची चिवटी वगैरे या कुट्टीमध्ये आलेली नाहीये. तुम्ही बघा, एक साईज मध्ये या मशीनने कुट्टी केलेली आहे आणि हाय स्पीड असल्यामुळे थोडे थोडं चारा टाकीत राहिला आपण, नॉनस्टॉप जास्त चारा हे आपल्याला कुट्टी करून देणार आहे. आता तुम्ही मक्काचा व्हिडिओ बघितला. आता यानंतर आपण बाजरी आपल्याकडे वल्ली, ती बाजरी जी आहे हे आपण एक फूट एक इंचाचा जो गेअर आहे त्या गेअरवरती त्याची बाजरीची आपण कुट्टी करणार आहे. कर चालू. हे बघा तुम्ही, वल्ल्या बाजरीचा चारा अवेलेबल झाला होता, त्याची आपण कुट्टी करणार आहे.
बाजरीच्या चाऱ्याची सुद्धा आपण कुट्टी केलेली आहे. एक इंचामध्ये तुकडे झालेले आहे याचे सुद्धा आणि चांगल्या प्रकारे हे मशीन कट करत आहे. मशीन जे आहे हे बाहुबली आहे, नवीन मॉडेल लॉन्च झालेलं आहे मार्केटला. चांगल्या प्रकारे आपल्या चाऱ्याची कुट्टी करतं. याने याच्यामध्ये काय काय फंक्शन्स वापरले आपण काल मी तुम्हाला दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये. लवकरात लवकर आता एकदा तुम्हाला गिन्नी गवताचा व्हिडिओ काढणार आहे आपण, ज्याला आपण ग्रीन नेपियर पण म्हणतो, त्याचा व्हिडिओ देऊ आणि व्हिडिओ स्टॉप करूया. कर चालू. मित्रांनो, गिन्नी गवताची सुद्धा एक इंचामध्ये आपण कुट्टी केलेली आहे आणि कुठलीही कुट्टी आपली खराब झालेली नाही, शिरखळ मशीनने मारलेलं नाहीये. चांगल्या प्रकारे या मशीनची कुट्टी झालेली आहे. हे जे मशीन आहे हे सर्वात मार्केट जाम केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. नवीन मॉडेल आलेलं आहे बाहुबली कंपनीचं, आपण त्याचं नाव बाहुबली ठेवलेलं आहे. डॉक्टर मॉडेल आहे. लवकरात लवकर संपर्क करा. आपली जी अवनी ॲग्रो आहे, अवनी ॲग्रो मध्ये तुम्हाला जे काही रिअल आहे तेच रिअल मध्ये दाखवलं जातं. कुठल्याही प्रकारची फसवेगिरी वगैरे होत नाही. एक गोष्ट सांगतो, तुम्ही जर बुकिंग केली दोन हजार रुपये आम्हाला पाठवले, तुमच्या जवळ ट्रान्सपोर्ट पर्यंत आठ दिवसामध्ये आम्ही ते मटेरियल पोहोचवण्याचं काम करू. आणि पेटी पॅक मध्ये बॉक्स असेल तुम्हाला व्हिडिओ भेटेल त्याचा, तुम्ही तो व्हिडिओ मशीन असेंबल सुद्धा करू शकता. आणि सर्वप्रथम याची मशीनची आपल्याला कंपनी कुठल्याही प्रकारची गॅरंटी वॉरंटी देत नाही, ना मोटरची ना मशीनची, कारण की चायना इम्पोर्टेड मटेरियल आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची गॅरंटी वॉरंटी राहणार नाही. आम्हाला जसं मटेरियल बॉक्स पॅकिंग येतं समोरून तसंच आम्ही तुम्हाला देणार आहे. आता त्या बॉक्समध्ये काय निघतं काय नाही, मटेरियल तर सगळं ओरिजिनलच निघणार आहे, पण एखाद्या वेळेस प्रॉब्लेम येऊ बी शकतो, कारण की सगळं काही टेक्निकली असल्यामुळे आपण ते सांगू नाही शकत. पण गॅरंटी वॉरंटी कुठल्याही प्रकारची नाही, कुठलीही वस्तू वापस होत नाही. त्यानंतर आता तुम्हाला जर तुम्ही शक्य झालं तर आपल्या शॉपला व्हिजिट करा. आपल्या तीन शाखा आहेत. आपली मुख्य शाखा आहे अवनी ॲग्रो इंडस्ट्री चिते पिंपळगावला, जी की छत्रपती संभाजीनगर पासून पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. शाखा क्रमांक दोन जी आहे ही जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. त्यांनी आपल्या अवनी ॲग्रो बदनापूर बदनापूरच्या शाखेला ते व्हिजिट करू शकतात. बदनापूरच्या तहसीलजवळ आपली शाखा क्रमांक दोन आहे. आणि नुकतीच आपली जी शाखा ओपन झाली आहे ही अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज शाखा क्रमांक तीन ही चिंचोलीला ओपन झालेली आहे. चिंचोली लिंबाजी, जी की कन्नड आणि सिल्लोडच्या मध्ये आहे. तर तुम्ही तिथं सुद्धा संपर्क करू शकता. तिन्ही दुकानावरती माल आपला उपलब्ध आहे. लवकरात लवकर या, खरेदी करा. फक्त आणि फक्त बुकिंग तुम्हाला दोन हजार रुपये टाकायचं काम आहे. ऑनलाईनला आम्ही तुम्हाला ही मशीन पाठवून देऊ. मशीन चांगली आहे, सगळं आहे, एकदम क्वालिटीमध्ये मटेरियल बनवलेलं आहे. काल तुम्हाला व्हिडिओ दाखवला मी त्याच पद्धतीने याच्यामध्ये. आणि याचं काम जे आहे कसं काम करतं हे सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवण्याचं काम केलेलं आहे. तुम्हाला अर्ध्या इंचामध्ये आपण मक्काची कुट्टी काढली, त्यानंतर एक इंचामध्ये आपण गिन्नी गवत आणि बाजरीच्या चाऱ्याची कुट्टी काढली. चला तर मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम.